काँग्रेसचे माजी आमदार Ravindra Dhangekar यांनी अखेर काँग्रेसला रामराम ठोकलाय. गेल्या काही दिवसांपासून Ravindra Dhangekar हे शिवसेनेच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू होत्या. आज या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये धंगेकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळेला त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनीही शिवसेनेत प्रवेश केलाय. धंगेकरांचा शिवसेनेत प्रवेश हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जात असून कसब्याच्या विकासासाठी शिवसेनेत प्रवेश केल्याचं धंगेकर यांनी स्पष्ट केलंय.
लाडकी बहीण योजना असेल, मेडिकल असेल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, यांनी सातत्यानं सोडवताना आपण बघितले. आणि हे बघितल्यानंतर शेवटी त्यांच्या एक आदर्श बघून आपल्याला काम करण्याची आज त्यांनी आम्हाला आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला. आज एक मोठे भाऊ म्हणून, एक परिवार म्हणून त्यांनी आम्हाला सामावून घेतलं. असंच प्रेम त्यांनी आमच्या आमच्याबरोबर आमच्या पुणेकरांना करावं अशी मी मनापासून विनंती करतो. आणि ह्याच्या पुढं आपण जो आदेश देईल, जे आपण सन्मानाने कधी शिवसेनेचं नाव कमी होता कामा नये अशा पद्धतीने आम्ही सर्वजण काम करू, जेणेकरून शिवसेनेचं नाव उंचवण्याचं काम एक सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये एक चांगलं काम करण्याची संधी तुम्ही आम्हाला दिलीत. मी मनापासून आभारी आहे.
तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला आहात. आता लोकांना कळेल हु is Dhangekar, बरोबर ना? थोडं कसं ते दुसरा पक्षाचं होता Congress, तो जरा वेगळ्या टाईपचं, हे कार्यकर्त्याचा पक्ष आहे Shiv sena म्हणजे. इथं काय मालक नोकर कोण नाही, इथं सगळे कार्यकर्ते माझ्या सकट. त्यामुळे इथं काम करणाऱ्याला पुढे जायची संधी आहे. जो काम करेगा वो आगे बढ़ेगा.